शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत शहाद्या तालुक्यातल्या जावदा या गावामध्ये. आपले शेतकरी मित्र आहेत, यांनी इथं केळीची बाग लावलेली आहे आणि त्या बागेला व्हिजिट देण्यासाठी म्हणून आम्ही आलेलो होतो. आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय करून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय नाव?
माझं नाव तुषार दिलीप सिंग गिरासे.
बरं, ही किती एकर केळी लावलेली साहेब?
ही आहे 6 एकर.
6 एकर केळी आहे. केव्हा लागवड केलेली होती याची?
ही 20 एप्रिल.
20 एप्रिलला लागवड केलेली होती. बरं, आपण या केळीच्या प्लॉटमध्ये ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती ग्रोथ नावाचं औषध वापरलं होतं.
बरोबर.
तर ती नेमकं तुम्हाला वापरावं असं का वाटलं होतं? काय अडचण होती?
कारण की त्याची वाढ थांबली होती. वाढ जास्त, हा पावसाळा जास्त होता आणि ग्रोथ थांबल्यासारखं वाटत होतं.
म्हणजे काय कारण? पाणी होतं याच्यामध्ये?
त्याचं समाधानकारक प्लॉट नव्हता. खताचे डोस झालेले होते, पण त्याच्यानंतर ग्रोथ सारखी वाटत नव्हती की दरवर्षाप्रमाणे आपला प्लॉट नाही, कुठेतरी काहीतरी अडचण आहे.
ठीक.
त्याच्यानंतर आपला आमचा संपर्क झाला आणि मग तुमच्याशी संपर्क केला. त्याच्यानंतर आम्ही ते शक्ती ग्रोथ सोडलं.
बरं, शक्ती ग्रोथ सोडल्यानंतर तुम्हाला हे पानातलं अंतर वाढलं का?
हा, लगेच वाढलं. म्हणजे 8 ते 10 दिवसानंतर लगेच बाग असं सुटल्यासारखं वाटलं की जे अटकलं होतं की एकदम मोकळा झाला बगीचा आणि हाईट पण आली त्याला बऱ्यापैकी व्यवस्थित.
ठीक. म्हणजे कंटिन्यू पाणी वाहत होतं या शेतामध्ये, कंटिन्यू पाणी होतं. आपण परिस्थिती बघू शकतो. तर या परिस्थितीमुळे काय झालं होतं की अति पाण्यामुळं या प्लॉटची वाढ पूर्ण थांबली होती आणि पानांचा एका ठिकाणी गुच्छा झाला तर पोंगा अडकून चालत होता. त्या याच्यासाठी म्हणून यांनी शक्ती ग्रोथ प्लस आपलं जे प्रोडक्ट आहे केळीच्या वाढीसाठीचं यांनी वापरलं, तर त्यातनं त्यांच्या पानातलं अंतर वाढलं, पोंगा जो अडकत चाललेला होता तो सुटला आणि झाडांना हाईट घेतली, असा यांचा अनुभव आहे. त्यानंतर साहेब तुम्ही अजून एक प्रोडक्ट आमचं वापरलं, शक्तीचा ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंदा स्पेशल म्हणून, तर ते तुमच्या बुंदावाढीसाठी तुम्ही वापरलं होतं.
स्पेशल.
तर आपण त्याचा अनुभव तुमचा कसा राहिला? याच्यामध्ये तुम्हाला फुगवण मिळाली का?
चांगला, हो, 100% रिझल्ट भेटला त्याचा पण. कारण की पहिलेपेक्षा आम्ही अंदाजे किंवा असं आमचा अंदाज होता की खूप कमी आहे त्याचा स्टंप. नंतर जेव्हा ते सोडलं की त्याच्यापैकी बऱ्यापैकी त्याला एकदम असं साईज वाढली त्याची आणि वाटलं की वो हाईट पण घेतली आणि स्टंप पण, आणि समाधानी झाली की वो सोडल्यानंतर बऱ्यापैकी चांगला 100% रिझल्ट भेटला.
ठीक. बघा, एवढ्या क्रिटिकल परिस्थितीमधनं त्यांनी जिद्द सोडली नाही आणि त्यांना जे ज्या औषधाची माहिती मिळाली त्या त्या पद्धतीने त्यांनी औषधं वापरली. आपण बघू शकतो हा केळीचा बुंदा पूर्णपणे गुलाबी आहे खाली आणि यानं ग्रोथ घेतली आहे, बुंदा फुगला आहे. त्यांचं समाधानकारक याच्यामध्ये जर त्यांना अपेक्षित रिझल्ट होता तो त्या ठिकाणी आलेला आहे. तर साहेब, आपण ही जी ग्रीन केअर ॲग्रोची औषधं वापरलीत या सर्वांचा अनुभव तुमचा समाधानकारक आहे?
खूपच खूपच चांगला अनुभव होता.
इतर शेतकऱ्यांना समजा आपण ही जर समजा सांगायचं म्हटलं तर तुमचं काय त्याचा, म्हणजे तुम्ही काय म्हणाल त्यांना, हे वापरलं
खूपच.
100% वापरायला पाहिजे.
पाहिजे का?
हो, मग वापरायला पाहिजे. उलट आम्ही सांगतो लोकांना की एकदा वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट नाही भेटला तर नका वापरू. पण एक आम्ही वापरला, आम्हाला चांगला रिझल्ट भेटला, तुम्ही पण एकदा वापरा की तुमचे जे समस्या असेल तुम्ही वापरू शकता बुवा असं. तर त्यांनी वापरला देखील दोन लोकांनी आणि त्यांना रिझल्ट भेटला पण.
रिझल्ट भेटला.
आताही मला दोन लोकांनी विचारलंय, तर मी त्यांना सांगितलंय की तुम्ही असं असं साहेबांशी संपर्क करून एकदा वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट भेटला, तुम्ही कंटिन्यू करा.
शेतकरी मित्रांनो, बघा, शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा रिझल्ट असल्यामुळं त्यांनी सांगितलं की समोरचेही त्यांना जे मित्रमंडळ विचारत आहे त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही वापरून बघा, 1 एकराला वापरून बघा. आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहोत की आपल्या 10 एकर जरी केळी असेल तरी 1 एकराला किंवा एका कॉकला आमच्या वेगवेगळ्या स्टेजची जी उत्पादनं आहेत, वेगवेगळ्या कारणासाठी जी आपण तयार केलेली आहेत, तर ती उत्पादनं जर आपण वापरून बघितलीत आणि त्याचा अनुभव जर आपल्याला आला तर नक्कीच आपल्या केळीचा विकास होईल आणि अडचणीतनं ज्या गोष्टी सुटण्यासाठीचे जे मार्ग पाहिजे नसतात ते सर्व मार्ग हे ग्रीन केअर ॲग्रोकडे आहेत. सर्व प्रश्नांसाठी आपल्याजवळ शाश्वत उत्तर आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या केळीच्या बागेला जर उत्पन्न वाढवायचं असेल, चांगली ग्रोथ हवी असेल, करपामुक्त बाग पाहिजे नसेल तर नक्कीच ग्रीन केअर ॲग्रोची दर्जेदार उत्पादनं वापरा आणि आपल्या शेतीला सुजलाम सुफलाम करा. धन्यवाद.